2,51,000 रुपयाची ही कुस्ती आहे आणि त्या सर्व मान्यवर लहू विठोबा हरगुडे असतील, सचिनजी लहू हरगुडे असतील, या सर्व मान्यवरांना विनंती करतो आपण या ठिकाणी समोर येऊन कुस्ती लावायची आहे.
2,51,000 रुपये इनामाची कुस्ती, शेवटची कुस्ती. पैलवान पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरी विरोधा पैलवान निशांत कुमार पंजाब केसरी. श्री लहो विठोबा हरगुडे प्रोप्रायटर
या पुढे लहू विठोबा हरगुडे यांना विनंती करतो आपण समोर यायचे.
जोगेश्वरी मिसाळ उद्योग महाराष्ट्र, मान्य श्री लहो विठोबा हरगुडे यांच्यातर्फे कुस्ती लावण्यात येते आहे. 2,51,000. महाराष्ट्राचा ठाण्या वाघ महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ विरोधा पैलवान निशांत कुमार पंजाब केसरी.
सर्व मान्यवरांना विनंती, आपण स्टेजवरती जायचंय आणि कुस्ती त्या ठिकाणी पाहिजे. ही कुस्ती निकाली होणार आहे.
भोसले सर.
कुस्ती कसल्याही परिस्थितीत सोडली जाणार नाही याची पैलवानांनी नोंद घ्यायची.
मान्यवर बसल्यानंतर कुस्ती चालू करा. स्टेजवरती मान्यवर बसू द्या आणि त्यानंतर कुस्ती चालू करा. एकदा बजरंग बलीचा जयघोष होऊ द्या. नामापरी तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथ जाऊ नको. नाम संकेतन साधन पर सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे.
चालू करा सर.
बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की,
शाबाश.
धर्मवीर संभाजी महाराज की.
श्री जोगेश्वरी मातेच्या उत्सवानिमित्तानं निकाली कुस्त्याचं जंगी मैदान आखाडा सालाबाद प्रमाणे याही वर्षी केसनंदमध्ये, हवेली तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, विद्येच्या माहेरघरामध्ये, मराठमोळ्या वातावरणामध्ये हे मल्लयुद्ध दुपारी 3:30ला सुरू झालेलं आहे आणि 2,51,000 रुपये इनामाची कुस्ती पैलवान पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरी आणि निशांत कुमार पंजाब केसरी असा मुकाबला 2,51,000 रुपयाचा सुरू झाला. जोगेश्वरी मिसळ उद्योग महाराष्ट्र सन्मान्य लहू विठोबा हरगुडे यांच्यातर्फे कुस्ती स्पॉन्सर झालेली आहे. मनगटाला मनगट भिडलेला आहे, नजरेला नजर भिडलेली आहे, चौदंडी सुरू झालेली आहे, गर्दन केस सुरू झालेली आहे, पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत. लाखो जनसमुदायाच्या साक्षीनं पुण्यामध्ये केसनंदमध्ये हा मुकाबला सुरू झाला. ज्या पैलवानची कुस्ती पाहण्यासाठी गेली 2 महिने झालं या केसनंदला आतुरता लागली होती, ती पृथ्वीराज मोहोळची कुस्ती प्रारंभ झालेली आहे आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. मन, मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम खेळ कुस्ती. सतीयोग, द्वापारयोग, त्रेतायोग, कलियोग, रामायण, महाभारत, कुराण, बायबल, जैनशास्त्र, बौद्धशास्त्र अशा विविध ठिकाणी खेळ आढळणारा आज केसरनांदमध्ये जोपासला जातोय आणि जनसमुदायाला आनंद झालेला आहे. मुंगी शिरायला जागा नाही इतकी गर्दी झालेली आहे. हाताचे हातोडे मानेवरती पडायला लागलेले आहेत. उंचीला जास्त असणारा निशांत कुमार आणि उंचीला कमी पण ताकदीला जास्त असणारा पृथ्वीराज आपल्या जिल्ह्यामध्ये मातृभूमीमध्ये लढतोय. छात्रसाल आखाडा दिल्लीमध्ये राजाभाऊ मोहोळ आपल्या मुलाच्या तयारीसाठी एका वडिलानं केलेला त्याग महाराष्ट्र बघतोय. इथंच मैदान सुरू झाल्यापासून ज्या पैलवानला या गावामध्ये फार मान दिला जातो, हिंद केसरी महाराष्ट्र केसरी पैलवान अभिजित कटके, तिथे एक वडिलाचा त्याग पुऱ्या महाराष्ट्रानं बघितलेला आहे. अशा कर्तृत्ववान बापाचं यश पैलवान पृथ्वीराज मोहोळ आहे. त्याचे वडील राजाभाऊ मोहोळ आणि पैलवान पृथ्वीराज मोहोळ या बाप लेकासाठी आणि स्वर्गीय चंद्रकांत तात्या कटके आणि अभिजित कटके हे आदर्श बाप आणि मुलगा या दोन्ही पिता पुत्रासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, a good father better than 100 teachers. 100 टीचरपेक्षा बाप नावाचा जर डायरेक्टर मागा असला तर मुलं हिरो बनतात. लेकोराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळल्याची जात कळी लाभाविन प्रीत. तुम्हाला हा कार्यक्रम मनोरंजनासाठी ठेवलेला नाही, यातून काहीतरी बोध घ्यायचा आहे. तरुण पिढी सशक्त व्हावी, बलदंड व्हावी, बलशाली व्हावी, निरोगी व्हावी, निर्व्यसनी व्हावी. या इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये प्रत्येकाकडे मोबाईल आहे आणि मोबाईलचा दुष्परिणाम फार वाईट आहे, म्हणून कुस्तीचा कार्यक्रम घेतला आहे. भविष्यामध्ये मोबाईलच्या आजारामुळं तरुण त्रस्त झालेली, नीट करायचा दवाखाना काढावा लागल. मिलिंद नाना कुठे गेले? नाना, हा कार्यक्रम सन्मान्य मिलिंद नाना तुम्ही जो घेताय, प्रमोद भाऊ, तरुणाच्या हातामध्ये मोबाईल जाणं फार दुष्परिणाम आहे. त्यासाठी हा सुंदर कार्यक्रम समाजाच्या समोर प्रेरणादायी आहे. जर कार्यक्रम तुम्हाला हा आवडला असेल जोगेश्वरी यात्रा कमिटीचा, तर सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा.
आणि आपल्या घरात एक पैलवान तयार करा. उगीच उत्तेजक पेय पिणं, कोण स्टिंग पितंय, कोण मॉन्स्टर पितंय, कोण रेडबुल पितंय, ह्यापासून दूर राहावा. अंगावरती चढून जाण्याचा प्रयत्न पैलवान पृथ्वीराज मोहोळचा. हो हो, थांबा थांबा पृथ्वीराज थांबा, कडेला गेल्यानंतर घाण राहू नका पैलवानजी.
छोडो.
निशांत कुमार जी, बाहर जाते समय थोड़ा सा सब्र करना, थोड़ी सी दिक्कत नहीं लेने का, दिक्कत नहीं देने का.
अंदर कुश्ती करिए.
अंदर कुश्ती करने का. बहुत बड़े रेसलर है आप दोनों भी.
आत कुश्ती करा.
इसी वास्ते आप दोनों इस हिंदुस्तान की शान हो, मान हो, अभिमान हो.
दोघांना सूचना. हो.
एक कांटे की टक्कर मुकाबला चल रहा है. आप पंजाब से इतने दूर से 2000 किलोमीटर से इस महाराष्ट्र में आए हैं. आप दोनों भी हिंदुस्तान के हैं. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, इस भारत के तिरंगे की शान है आप. पहलवान निशांत कुमार जी, बहुत बड़े रेसलर के साथ आज आप कुश्ती लड़ रहे हैं. यहाँ के नाम कमाओ, दाम कमाओ, यहाँ के लोगों का प्यार लेके जाइए. हे पृथ्वीराज पैलवान, तुम्हाला मानणारा एक वर्ग आहे महाराष्ट्रामध्ये.
या
पृथ्वीराज, चाहते वर्ग आपला खूप आहे. जसं सचिन तेंडुलकरला महाराष्ट्रामध्ये प्रेम मिळालं, देशामध्ये प्रेम मिळालं, मुंबईच्या वानखेडेवरती सचिन तेंडुलकरच्या नावानं स्टेडियम उभा राहिलं गेलं, तसं या हवेली तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये एखादं स्टेडियम अभिजित कटके पैलवानच्या नावानं उभा राहावं, या पृथ्वीराज मोहोळच्या नावानं उभा राहावं, तर लाल मातीला न्याय भेटल. कुस्ती क्षेत्र साता समुद्राच्या पलीकडे पोचवण्याची या मनगटात ताकद आहे. भविष्यामध्ये सुपर हेवी गटामध्ये हा पोरगा राष्ट्रकुलला जाईल. ए ए ए.
आत आत.
ए.
सोडा सोडा.
ए.
छोड दो.
ए संबळवाल्या.
सावध.
ए ए संबळवाले.
सावध.
ए संबळवाले, दोघांचं मिळून 250 किलो वजन आहे. मिशा पिळून बसलाय. घोळ होईल परत कोण येणार नाही मत्तीला.
कोल्हापूर जायचं आहे.
जपून बसा आपल्या आपल्या जबाबदारीनं.
हा.
अंगावर कुस्ती पडली की खाली चपाती होईल, रोड रोलर फिरवल्यावनी. चौदंडी सुरू आहे. फार चांगली कुस्ती आहे ही.
गर्दन खेच चालू आहे.
सन्माननीय भोसले सर, अतिशय कुस्तीतलं ज्ञान आणि भान असणारा पंच, आखाड्यामध्ये पंचाची भूमिका साकारण्यासाठी इकडे मारुती सातव सर, राष्ट्रीय जागतिक दर्जाचे पंच, इंटरनॅशनल पंच. या पंचांनी फार चांगलं काम केलं. दोनों तरफ से कुस्ती होना मांगता है पहलवान जी.
भोसले सर, भोसले सर, थोडा अंतर ठेवून बरं का तुम्ही.
हा.
घाम जसा येत जाईल तशी कुस्तीची ग्रीप तुम्हाला सापडणार नाही. जोपर्यंत घाम पुऱ्या मांडीला, कमरेला, पाटीला, मानेवर येत नाही तोपर्यंत कुस्तीचा रिझल्ट लावा. थंडीचे दिवस आहेत म्हणून घाम लवकर येणार नाही. चैत्राच्या महिन्यामध्ये ज्या वेळा महा आणि ओ हप्ती आणि निशांत कुमार.
संपलेल्या निशांत कुमार हप्ते डावावर
कवळ बिलव पोरग, पंजाब केसरी पृथ्वीराज मोहोळ हप्ती डावावर.
हप्ते निशांत कुमार.